प्रचार सभेसाठी एकनाथ शिंदेंची धावाधाव, विटामध्ये गाडीतून उतरत धावत स्टेज गाठले. प्रचाराची दहाची वेळ संपल्यानंतरही काही मिनिटे केले भाषण. नगर परिषद निवडणुकीत प्रचारासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे धावाधाव करत असल्याचं रात्री विटामधील सभेत दिसून आलं. विटा नगर परिषदेच्या प्रचारसभेत प्रचाराची दहा वाजण्याची वेळ संपल्यानंतर एकनाथ शिंदे सभास्थळी दाखल झाले. शिंदे यांनी धावत स्टेजवर जात वेळ संपल्याने अवघे काही मिनिटं उपस्थितांसमोर भाषण केले. सभेला यायला वेळ झाला, पण लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांना भेटण्यासाठी मी वेळ काढून आलोच. लाडक्या बहिणीने विधानसभेत इतिहास घडवलाय आणि तसाच इतिहास विटा आटपाडीमध्ये या लाडक्या बहिणी निवडणुकातून दिसून येईल. नगर विकास खात्याच्या माध्यमातून विटा शहरासाठी मोठा निधी दिला असून अजूनही निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन देत विटा नगर परिषद आणि आटपाडी नगरपंचायतवर भगवा फडकवा असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मतदारांना आवाहन केलंय. आता वेळ संपल्यानंतर केल्यावर या भाषणावर निवडणूक आयोग आणि विरोधक काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
पण मला या महाराष्ट्रातल्या तो करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख सगळ्यात मोठी आहे मला. आणि म्हणून मी आपल्याला भेटायला आलोय, आपल्याशी संवाद साधायला आलोय, पण वेळ नाही. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे या ठिकाणचा विटा परिवर्तन घडवायचं ना, तुम्हाला किती निधी दिलाय? आतापर्यंत दोनशे कोटी रुपये नगर विकास विभागाच्या माध्यमातून या एकनाथ शिंदेने आमदार आपले सुहास बाबर यांना दिला. आणि मी सांगतो तुम्हाला की या ठिकाणी जे जी का जी जी काही कामं आहेत ही सगळी कामं, भुयारी गटार योजना, उपजिल्हा रुग्णालय, रिंग रोड, सुसज्ज नाट्यगृह, क्रीडांगण, विणकर महामंडळ वाढीव तरतूद, यंत्रमाग पोल्ट्री व्यवसायात मदत, विटा शहरातून जाणाऱ्या महामार्गाचं काम शहरातील एकही घर न पाडता करणार म्हणजे करणार. आणि म्हणून मी सांगतो आपल्याला, हे नगर परिषदा नगर विकास खात्याच्या अखत्यारीत येत असतात. आणि म्हणून आपण परिवर्तन घडवा, आपण या ठिकाणी या ताईंना निवडून द्या, मेत्रेताई आणि आटपाडीचं कोण उमेदवार आहे? रावसाहेब सागर, या लोकांना त्यांच्या टीमला आपण विजयी करा. विकासासाठी पैसे कमी पडू देणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, जे बोलतो तेच करतो, जे होणार नाही ते बोलत नाही. आणि म्हणून एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता है. आणि म्हणून आपल्याला दोन तारखेला इतिहास घडवायचा आहे.
Bureau report, S B N Marathi, Vita.